आज आपण आहोत नरवाड येथील रेल्वे भुयारी पुलाजवळ आणि हे काम अंतिम टप्प्यात आहे. आज या कामावरती विज्ञान माने हे आलेले आहेत आणि आपले नरवाडचे सरपंच माननीय मारुती जमादार, तसेच अरुणांना कांबळे असतील, शंकरांना शिंदे असतील किंवा कुर्ले साहेब असतील, हे सर्व पक्षीय नेते इथे जमा झालेले आहेत आणि हे काम अंतिम टप्प्यात आहे आणि हे काम लवकरच पूर्ण होणार आहे. या कामाचे जे सब कॉन्ट्रॅक्टर आहेत प्रदीप, ते आज आपल्या संग बोलणार आहेत की हा रस्ता नेमका कधी खुला होणार आहे ते. प्रदीप जी, कब खुला होगा ये रास्ता?
ये रास्ता को हम 2024 1 तारीख को खुला देंगे. 10 दिन से हमको रेलवे से और गांव वालों से थोड़ा प्रेशर आ रहा है. वो सब रास्ता बन चुका है, वो क्यूरिंग के लिए थोड़ा रुका है. इधर कॉलेज जाने वालों की तकलीफ लगती है. हम भी इधर 6 महीना रहे हैं, वो जाने आने में देखते हैं, वो उधर से 1 किलोमीटर चलते आते हैं, चलते जाते हैं.
दिक्कत है,
उसके लिए हम क्षमा मांगते हैं और जल्द से जल्द ये रास्ता चालू करके
चालू करके देंगे. मतलब 1 जानेवारी को आप गिफ्ट देने वाले हो नरवाड लोगों को?
जरूर गिफ्ट देंगे, अच्छा वाला और सुकून से जाने के लिए जरूर रास्ते का गिफ्ट देंगे.
गिफ्ट देंगे, मतलब किसानों का, विद्यार्थियों का नुकसान हो रहा है, इस रास्ता नहीं है, इसलिए वो गिफ्ट देंगे आप. ठीक आहे. आता आपल्या बरोबर आहेत विज्ञान माने. आपण त्यांना विचारूयात की त्यांचा येण्यापाठीमागचा इथे उद्देश काय होता.
मागील मला वाटतंय 12 दिवस झाले त्या गोष्टीला. आपण गावकऱ्यांकडून सर्व झाले, म्हणजे गावकरी म्हणजे त्यामध्ये सरपंच साहेब नाही आहे, सर्व गावकऱ्यांकडून काय झालं, सेंट्रल गव्हर्नमेंटचा थोडासा हा जो रस्ता आहे भुयारी मार्ग लेट झाला होता, तर प्रशासनाकडे आपला आवाज पोचण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी हे आपले कलेक्टर साहेब असू देत, SP साहेब असू देत, DYSP साहेब असू देत, सगळ्यांना निवेदनाद्वारे आपण सूचित केलं की आपण रेल्वे रोको करतोय. तसेच रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी आणि कलेक्टर साहेबांनी यामध्ये युद्धपातळीवर दखल देऊन सरपंच साहेबांनी सुद्धा म्हणजे फोनद्वारे, कारण की कुठलाही पक्ष आम्ही यात घेत नाही आहे, गावाचा रखडलेला जो विकास आहे 2 वर्षापासून म्हणजे लेट झालेला आहे, आपल्याला त्यांनी कबुली दिलेली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा. तर लेट झाले हेच दुखणं होतं. कुठलाही पक्ष किंवा कोणालाही टार्गेट करायचा यामध्ये हेतू नव्हता. तर कोणताही हेतू नसलेला आपण प्रश्न सर्व गावकरी, म्हणजे इथं मी सुद्धा कुठल्या पक्षाचं नाही, सरपंच साहेब कुठल्या पक्षाचे नाहीत, सर्व गावकरी कुठल्या पक्षाचं नाहीत, जुनं गाणं काय देणं घेणं नाही, फक्त आणि फक्त नरवाड गावाचा जो 2 वर्षापासून प्रलंबित पडलेला जो प्रश्न होता, म्हणजे 3 किलोमीटर जिथं आपल्याला म्हैसाळला जायचं म्हणजे रस्ता होता, 3 किलोमीटरात पोहोचत होतो या रस्त्यानं, तिथं आपल्याला 30 किलोमीटर म्हणजे दवाखाना असू दे, बसेस कुठं आले नाही तिथं 5-5 किलोमीटर लहान मुलांना, म्हणजे सरपंच साहेबांच्या सुद्धा मुलांना मी ऐकलं त्यांच्याकडून की त्यांना सुद्धा 5-5 किलोमीटर, म्हणजे एकाला एक नाही दुसऱ्याला दुसरा न्याय नव्हता. त्यामुळे राजकीय कुठलाही यामध्ये काम बंद करण्याचं किंवा थांबवायचं कोणताही धोरण नव्हतं, परंतु आज आपण 10 दिवसाच्या जे पाठपुरवठा केला सगळं, त्यामध्ये आपल्याला एक कुठंतरी यश आलेलं आहे. शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन आज सब कॉन्ट्रॅक्टर साहेबांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला 1 तारखेला गिफ्ट देतोय. रस्ता आम्ही बघितला, पाहणी केली, पूर्णपणे रस्ता जो आहे हा तयार झालेला आहे. क्युरिंगसाठी त्यांनी फक्त तिथं पोते टाकून की बाबा थांबवलंय की बाबा एक 15 दिवस लागतात, तरी सुद्धा त्यातले आता 8-10 दिवस झालेत. 1 तारखेला त्यांनी म्हणले तुम्ही या इथं नारळ फोडा आणि रस्त्याचं उद्घाटन करा, हा तुम्हाला शब्द देतो. तसंच मी सर्व गावकऱ्यांचे सुद्धा आभार मानतो. सर्वांनी एकमुठीनं, म्हणजे कुठलाही पक्ष किंवा हे न घेता, व्यक्तिगत विषय न घेता, जो एकजुटीनं म्हणजे हा प्रश्नाचा म्हणजे सोल्युशन काढलं. अधिकाऱ्यांना फोन करून, सेंट्रल गव्हर्नमेंटचा रस्ता असल्यामुळं अंतर्गत यामध्ये कुठल्याही गोष्टी त्यात चालून दिल्या नाही. गावकऱ्यांनी सतत फोन करून, सतत फॉलोअप घेऊन, अधिकाऱ्यांना प्रेशराईज करून, रस्त्याची मुदत संपल्या सुद्धा संपली होती तरी सुद्धा का रस्ता पूर्ण होत नाही, तुम्हाला 10 दिवसात करा, नाही तर आम्ही रेल्वे रोको करू. म्हणजे काही आमच्या माता भगिनीने हे पण केलं की रेल्वेच्या रुळावर आम्ही बसू, म्हणजे एवढं त्रस्त झाले होते. यात कोणाला ब्लेम करायचा आता काय विषय राहिलेला नाही आहे. मागचं जुनं आपल्याला काय काढायचं नाही आहे. सरपंच साहेबांना मी विनंती केली की व्यक्तिगत त्यांच्यावर आमचं काहीच कधी नव्हतं, नाराजी नव्हती, पण गावचं प्रथम नागरिक म्हणून सर्व गावकरी प्रेमानं, हक्कानं, आग्रहानं, जसं तुम्हाला माहिती आहे की घरातल्या बायकोचं रुसवा आपल्याला काढता येईल, परंतु ग्रामस्थांचा आणि आपल्या मतदारांचा काढता येणार नाही. त्यामुळे साहेब तुम्हाला शिव्या देणार, प्रेमानं बोलणार, शिव्या दिल्यावर जेवण पण बोलणार, ह्या सगळ्या गोष्टी घडणारच आहेत. त्यामुळे तुम्ही मनावर त्या घेतल्या नाहीत आणि तुम्ही इथं येऊन सगळ्यांना सहकार्य केलं आणि त्यांनी शब्द सुद्धा दिला की काही पण करून पुढचा जो कागवाड रस्ता असेल किंवा पलीकडचा आता 2000 माळेवाडी जो रस्ता आहे, 2000 लोकसंख्येचा आहे साहेब, ते सुद्धा त्यांनी शब्द दिलाय. कॉन्ट्रॅक्टिंग आपण दिलेलं आहे अधिकाऱ्यांना, हिथं आले नाहीत तर आपण कोल्हापूरला जाऊ, आपण जिथं असतील कर्नाटकात जाऊ. आणि युद्ध पातळीवरच्या मागील तुम्ही कोणी डोक्यात घेऊ नका, कारण की कॉन्ट्रॅक्ट जो आहे सरपंचांना मिळाला नाही, त्यांचा यात काही संबंध नसतो. त्यामुळे ते म्हटले युद्ध पातळीवर आपण सगळीकडे जाऊन तो आपण प्रश्न त्या रस्त्यांचं पण म्हणजे पुढच्या मला वाटतं जानेवारीमध्ये त्यांनी म्हटले इथला रस्ता खुला झाला की ते सुद्धा काम 8 दिवसामध्ये चालू करतो. त्यामुळे ते त्यांनी शब्द दिल्यामुळे त्यांचे सुद्धा आम्ही आभार इथं सर्व ग्रामस्थ आणि एक नागरिक म्हणून की बाबा कुठलाही पक्ष न घेता आपण सगळे इथं उपस्थित राहिलो, चांगल्या विचारांना आलो आणि हाच चांगला विचार सर्व गावांमध्ये यावा. पक्षीय राजकारण न करता गावाच्या विकास, जे रस्ते खणलेले असतील किंवा रस्ते दाखवलेले आहेत एक आणि केलेले एक असतील, अशा प्रश्नांसाठी आपण झटूया. पॅचवर्कसाठी 8 कोटी आणि 10 कोटी आपल्याला नको आहे. आपल्याला चांगलं काम सगळ्यांनाच, म्हणजे मला नाही वाटत की राष्ट्रवादी काँग्रेसचा असलो, बीजेपीला सुद्धा निकृष्ट दर्जाचं काम पाहिजे, सर्वांनाच चांगलं काम पाहिजे. त्यामुळे सगळी जर एकत्र आलो तर सगळ्यांना चांगलं काम मिळणार आहे. आणि सगळ्यांनी एकमुठीनं बांधून जर चुकीचं घडलं असेल, अशाच पद्धतीनं नरवाडचा जसा प्रश्न आपण सोडवला, सर्व ग्रामीण भागातला मिरज पूर्व असतील किंवा जिल्ह्यातलं असेल, आपण एकत्र येऊन कामं सोडवायचा आपण तिथं प्रयत्न करू आणि आपल्याला 100% त्यात यश येईल, हे मी बोलतो.
बरोबर. सरपंच साहेब, हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्ही फार कष्ट घेतले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात आता 1 तारखेला हा रस्ता खुला होणार आहे. आज मागेही तुम्ही ते सांगितलं होतं, आता कॉन्ट्रॅक्टरही ते सांगतायत, माने साहेबांनी सुद्धा याला दुजोरा दिला. त्या संदर्भात तुम्हाला काय सांगायचं आहे की इथल्या नागरिकांना ज्या समस्या झाल्या याच्या संदर्भात काय बोलायचं आहे?
सर्वप्रथम हा रस्ता मी गेल्या वेळेला सांगितलं की बाबा जे काम हे व्हायला नाही पाहिजे ते झालेलं आहे, पण ते झालेलं काम जे आपण आता सगळ्या नरवाडकरांच्या दृष्टिकोनातून ते चुकीचं आहे किंवा एक झालेलं काम हे खराब झालेलं आहे, पण ते दुरुस्त कसं करायचं, मागं न जाते दुरुस्त कसं करून घ्यायचं, त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी सर्वजण सर्व त्यामध्ये सर्व गावकरी आहेत, सर्वांचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे की ज्या त्यावेळेला प्रश्न उपस्थित केले, जो त्या मार्गाने ज्या ज्या मार्गाने उपस्थित केला होता, पण आपण एकच निश्चित केलेलं होतं की हे काम झालेलं चांगलं होऊन ते कसं गावकऱ्यांच्या उपलब्ध करून देता यावं आणि भविष्यात 50 ते 60 वर्षे हा रस्ता उपयोगात.